नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. कसं आहे ना, आता बघा ना पावसाचा दिवस चाललेले इथं. आता आमच्या इकडे तर आज भरपूर पाऊस झालेला आहे. बघा ढगाळ वातावरण सुद्धा झालेलं आहे का नाही. मग अशा पावसाच्या वातावरणात का नाही असं काहीतरी चटपटीत खाऊशी वाटतं. मग चटपटीत खाण्यासाठी का नाही मग बघा ना कचोरी, कुठं समोसं, कुठं वडापाव असं पदार्थ असं पावसाळ्यात का नाही खाऊ खायला भारी वाटते. तर मग आपण आहे का नाही आज पावसाळ्यामध्ये का नाही खाण्यासाठी असं चटपटीत का नाही मिरची भजी बनवणार आहे. तर आता ही मिरची भजी बनवण्यासाठी का नाही आपल्याला एकदम कमी साहित्य लागणार आहे आणि कमी साहित्यामध्ये का नाही मस्त अशी कुरकुरीत का नाही आपण मिरची भजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. आता मिरचीची भजी बनवण्यासाठी का नाही अशा लांबड्या मिरच्या घ्यायच्या असतात. तर आता ह्या मी दहा ते बाराच फक्त मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य ही लाल मिरची पावडर घेतलेली, थोडीशी हळद घेतलेली आणि आपल्याला थोडासा ओवा सुद्धा लागणार आहे, धना पावडर घेतलेली, चवीनुसार मीठ घेतलेले, बेसन पीठ घेतलेले आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, ही मिरच्या का नाही स्वच्छ धुवून घ्यायच्या. ह्या मिरच्या आपल्याला आधी, कारण आता ह्या बाजारात आणलेल्या मिरच्या असतात ना ह्या, म्हणून आपल्याला ह्या स्वच्छ धुवायच्या. तर ह्यातलं पाणी सगळं नितळायचंय. आता ही स्वच्छ मिरची धुवून घेतलेली मी. आता का नाही कुणी अशी अखंड मिरचीची सुद्धा भजी करतात, पण अखंड मिरचीची भजी केल्याने काय होतं की आतमधली मिरची जी बेसन पिठाच्या आतमधली मिरची ना ही पूर्ण भाजली जात नाही, त्यामुळं मग मिरची अशी पिठाळ मिरचीची भजी लागते. तर म्हणून आपण काय करायचं, ह्यातनं का नाही असा अर्धा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्यातमध्ये का नाही पूर्ण सगळा मसाला पण लागतो आणि भजी एकदम चांगली चवदार लागते. तर मिरची चिरताना थोडासा आपल्याला असा शेंडा उडवायचा आहे आणि अशी मिरची का नाही आपल्याला मधोमध अर्धा भाग करून घ्यायचा आहे. तर सगळ्या मिरचीचा मी अर्धा भाग करून घेते. आता हे आपल्या सगळ्या मिरचींचं का नाही असं काप काढून झालेलं इथं, मस्त असं काप झालेलं इथं. पण ह्याच्यामध्ये का नाही अशी जर जाड कातड्याची मिरची असेल तर ह्याच्यामध्ये असं ना बी असतं, ह्यातलं बी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचंय. एकदम अशी मिरची ही आपल्याला मोकळी करून घ्यायची. आता सगळ्या मिरची आपण मस्त अशी का नाही मोकळी करून घेतलेली, थोडं सुद्धा बी ठेवलेलं नाही. आता का नाही आपल्याला पीठ तयार करायचंय. ते पीठ तयार करण्यासाठी का नाही मी ह्या वाटीने का नाही हे दोन वाट्या पीठ घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये का नाही आता मापाने आणि ही दोन चमचे का नाही मी मिरची पावडर घेतलेली. आता तुम्हाला कशी मिरची मुळातच तिखट असते, एवढी तिखट नसते, थोडी असते, म्हणून आपण का नाही एक अर्धा ते पाऊण चमचा का नाही आपण मिरची पावडर घालणार आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा आपण धना पावडर घालणार आहे.
आणि एक चमचा हळद टाकणार आहे आणि ओवा. आता ओवा थोडासा मी हातावर चोळते. ओवा सुद्धा मी एक बारका चमचा का नाही घेतलेला आहे. आता ह्यो ना आपल्याला हातावर असा चोळून टाकायचा आहे, म्हणजे का नाही भज्याला मस्त असा वास येतो. आता ही ओवा टाकलेला आहे. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं ह्याला, खाराट पण झाली नाहीत पाहिजे ह्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही तुमच्या प्रमाणाप्रमाणे मीठ टाकू शकता. आता आपण का नाही हाताने ह्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. सगळीकडून आपल्याला हे पीठ असं मिसळून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे भज्याचं पीठ तयार करायचंय. जास्त एकदम पाणी वतायचं नाही, आपल्याला लागल असंच हे पाणी वतायचंय. हा का असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचंय. आता हे थोडंसं घट्ट वाटतंय ना, मग आपण थोडंसं पाणी टाकायचं. पण पीठ सुद्धा आपण का नाही चांगला असं एकजीव करून घ्यायचंय. या पद्धतीने आपल्याला पीठ एकदम मस्त असं का नाही मळून घ्यायचंय. म्हणजे का नाही ह्याच्यात मिठाचा, मिरचीचा आणि ओव्याचा सुद्धा एक सारखा मसाला सगळा मिक्स केला जातो. ह्या पद्धतीने का नाही जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट बी नाही. ह्या पद्धतीने मी पीठ केलेले. आता आपल्याला ना हे पीठ तयार झालेले. आता आपण चूल पेटवून आहे ना तेल गरम करायला ठेवायचं. आपली चूल पेटवून झालेली. आता आपण का नाही कढई तापाय ठेवायची. काय झाले आता आम्हाला सुद्धा उन्हा उशीर झालेला आहे. आता रानातली कामं, पाऊस चालू झाल्यामुळं का नाही रानातली कामं पण चालू झालेली इथं. आता रानातली यायचं, गुरांच्या धारा ही काढायच्या आणि मग स्वयंपाकाला लागायचं, त्याच्यामुळे थोडासा उशीरच झालेला आहे. कढई आता तापाय ठेवलेली, ह्याच्यात आपण तेल वतता. आता मिरची भजी करायचं म्हणलं का नाही की मिरचीची भजी ना अशी लांबडी असते, तर त्याच्यामुळे ना तेल आपल्याला तळायला भरपूरच लागणार आहे, कारण पूर्ण मिरचीची भजी अशी तेलात बुडली पाहिजे. तर आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे, तर आपण एका नाही ह्याच्यात ना एक एक मिरची अशी मस्त अशी भरवून का नाही अशी तळायची. बघा आपल्याला ह्या पद्धतीने सगळ्या मिरच्या तळून घ्यायच्या. पूर्ण मिरची अशी का नाही ह्या आपल्या बेसन पिठाच्या मसाल्याने भरली पाहिजे. आता मी ह्यांना चार मिरच्यांना भरवून टाकलेल्या आहेत. आता मस्त असं आपल्याला त्या भाजायच्या. तर आता का नाही एका अंगणे आपल्याला भाजलेली इथं भजी, आता आपण ही पलटी करायची. तर आता दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करायची. पद्धतीने आपल्याला पलटी केली अशी भजी, म्हणजे दुसऱ्या अंगणी सुद्धा आपली चांगली भाजली जाते. तर हा बघा दोन्ही बाजूनी का नाही आपली भजी कशी मस्त अशी तळली गेलेली इथं छान अशी. आता ही ना मी एका ताटात काढून घेते. आता ह्याच पद्धतीने का नाही दुसरा सुद्धा टाकते मी. जास्त जाडसर असं ना ह्याला पीठ लावायचं नाही, म्हणजे का नाही आतली मिरची सुद्धा चांगली तळून निघती. हा बघा ह्या पद्धतीनं मिरच्याची भजी तर भारीच होते, तर पण ह्याच्यासोबत आहे का नाही ही मिरची ना तळून सुद्धा ना दुसऱ्या बा भाकरी बरोबर आहे का नाही खाल्ली ना तरी सुद्धा चालते. आता ह्याच पद्धतीने मी ना सगळ्या मिरच्याची भजी करून घेते. आता झाला ही ना शेवटच्याच मिरच्या राहिल्या आहेत आपल्याला तळायच्या. ह्याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. झालं आता मी सगळी शेवटची भजी का नाही मी तळून घेतलेली इथं. आता ही सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघा आपली भजी का नाही मिरची भजी एकदम मस्त अशी तयार झालेली इथं, किती छान अशी वरून बघा अशी कुरकुरीत आणि आतून मऊ. बघा पूर्ण अशी मिरची नाही तोडून दाखवते मी तुम्हाला, पूर्ण मिरची अशी आतली तळली गेलेली आणि खाऊन सुद्धा दाखवते छान अशी मस्तच मिरची भजी लागते. तर तिखट सुद्धा नाही आणि अगदी मसाल्याने आणि पिठाने एकदम छान लागते. तर तर चला मंडळी अशीच भजी का नाही तुम्ही अगदी आवर्जून करून बघा, पावसाळ्याच्या दिवसात खायला एकदम छान लागते. तर त्याच पद्धतीने भजी बनवून बघा किती रुचकर अशी लागते. तर तर चला मग आमचा आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.